अंतरवाली सराटी, तालुका अंबड, जिल्हा जालना येथून सुरू झालेला मराठा मोर्चा आता मुंबई जाम करणार का याकडे सर्वांचे लक्ष लागून राहिलेले आहे. तर नमस्कार मित्रांनो, येणाऱ्या एकोणतीस ऑगस्टला Manoj jarange पाटील यांनी सर्व सकल मराठा समाजाला एकत्र येऊन मुंबईला जाण्यासाठी आवाहन केले आहे. आता उपोषणाचा मार्ग नाही तर चक्का जामचा मार्ग अवलंबायचा असा निर्धार त्यांनी केला आहे असे दिसून येते. मागील झालेल्या मोर्चात आणि उपोषणात महाराष्ट्र सरकारने मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण न देता वेगळे दहा टक्के आरक्षण देण्याचे आश्वासन दिले होते, परंतु ते आरक्षण ओबीसीतूनच मिळावे अशी जरांगे पाटलांची मागणी आहे. एकोणतीस ऑगस्टला एवढा मोठा मराठा समाज मुंबईत एकत्र आला तर मुंबईचे रस्ते जाम होतील आणि कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल याची सरकारला सुद्धा चिंता असेल. त्यात सुप्रिया सुळे आणि इतर पक्षांनी सुद्धा या मोर्चाला पाठिंबा दर्शवला आहे. सरकार मध्यस्थीमार्फत जरांगे पाटलांची समजूत काढत आहेत असे दिसून येते, परंतु येणाऱ्या एकोणतीस ऑगस्टला आरपारची लढाई होईल अशी जरांगे पाटलांची ठाम भूमिका आहे. आता या मोर्चासाठी हे त्रिशंकू सरकार नेमकं काय अंमलबजावणी करेल हे वेळ आल्यावरच कळेल. तरी माझी सर्व महाराष्ट्रवासियांना व सर्व धर्मातील बंधू बंधूंना एकच विनंती आहे की वर राजकारण काही हो, पण आपण कोणत्याही समाजाला त्रास होईल असे बोलू अगर वागू नये. आपण सर्व एक आहोत ही भावना स सर्वांनी बाळगावी. आता येणाऱ्या एकोणतीस ऑगस्टला मराठा समाज पुन्हा एकत्र येईल की सरकार यावर तोडगा काढेल हे वेळच ठरवेल, परंतु एकत्र आल्यानंतर दुसऱ्या समाजाला त्रास होईल असे कोणीही वागू नये ही सर्वांना नम्रतेची विनंती.